अत्यंत महत्त्वाचा विषय चर्चेला घ्यायचा आहे, तो म्हणजे धर्मादाय आयुक्त चॅरिटी कमिशनरच्या जागा निघालेल्या आहे, म्हणजे त्या डिपार्टमेंटच्या जागा, त्याला आपण धर्मादाय आयुक्त असंही म्हणतो. आणि त्यामधले पदं आहेत लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक, हे चार पदं. एक विधी सहाय्यक वेगळा आहे, त्याचा सिलेबस वेगळा आहे, त्याचं मी वेगळं सेशन लेक्चर ऍड करेल ॲपमध्ये आणि इकडे युट्यूबला सुद्धा, ते तुम्ही वेगळं बघा. आता सिलेबस काय आहे, पहिला मुद्दा तर बघा, प्रश्न शंभर असतील. ओके, शंभर प्रश्न जनरल असतात. पेपर तुम्हाला सरळ सेवेचा पेपर आहे हा, सरळ सरळ एक मुद्दा. सरळ सेवा म्हटल्यावर गट क आणि गट ब. आता इथे तुम्ही जर बघितलं निरीक्षक हे पद एक गट ब च्या पद्धतीचा आहे, अराजपत्रित वरिष्ठ लिपिक गट क आहे आणि इतर ते लघुलेखक उच्च श्रेणीवर तुम्हाला माहिती आहे वरच्या लेवलचं पद आहे. सिलेबस सेम आहे. पण आता अभ्यास तुम्ही तलाठीचा करत असाल, तुम्ही ग्रामसेवकचा करत असाल, तुम्ही पशुधनचा करत असाल, तांत्रिकचं जर सोडलं तर इतर सिलेबस जवळपास सेम आहे. काय बघूया बघा, पहिलं म्हणजे मराठी. मराठीचे येथील पंचवीस प्रश्न. आता याच्यामध्ये तुम्हाला वाचायचं काय ते मी सांगतो. जे नवीन मित्र आहेत त्यांच्यासाठी मी इथे थोडीशी पुस्तकं सुद्धा रेफर करणार आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रहावर प्रश्न येतील, वाक्य रचना येईल, व्याकरण येईल, म्हण येईल, वाक्प्रचार येईल, अर्थ, उपयोग, उतार्यावरचे प्रश्न सुद्धा येऊ शकतात. आता व्याकरणामध्ये बरंच काही येतं, पण या व्याकरणात सगळ्यात महत्त्वाचे दोन टॉपिक तुम्हाला सांगून ठेवतो. एक समास, ओके, दुसरा प्रयोग आणि तिसरा शब्दांच्या जाती. पहिलं आहे ना, हे तीन टॉपिक आधी वाचून घ्यायचे, हे तीन आधी वाचायचे व्याकरणातले, नंतर मग म्हणी आणि वाक्प्रचार वाचायचे. याच्यात आणखी एक मुद्दा, शब्दसंग्रहामध्ये दोन गोष्टी परफेक्टच करायच्या. एक समानार्थी शब्द परफेक्ट करायचे, दुसरे विरुद्धार्थी शब्द परफेक्ट करायचे. तुम्ही फॉर्म भरले असेल, मी जे सांगतोय त्या पद्धतीने जा, काम सोपं होईल. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी ज्या नोट्स देतोय ना, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर मी व्हॉट्सअपला ज्या नोट्स देतोय त्या पीडीएफ नोट्स वाचा. तुम्हाला पुस्तकच घ्यायचं असेल, बुक घ्यायचंय बाबा, क्रमिक पुस्तकाच्या पाठीमागचं व्याकरणाचं वाचा. तुम्हाला वाटलं तुम्ही मोरावांबे यांचं पुस्तक या ठिकाणी रेफर करू शकता, एकदम बेसिक स्वरूपाचं पुस्तक आहे ते. पुढे इंग्रजी, आता बघा इंग्रजीमध्ये काय आहे हे तुम्हाला दिलेलं असतं का, फक्त एवढ्यात चालत नाही. तुम्हाला जुने टीसीएसचे पेपर थोडेसे काढून बघावे लागतील, कारण की परीक्षा त्या पद्धतीची होणार आहे. इंग्रजीमध्ये बघा कॉमन व्होकॅब, आता कॉमन व्होकॅबमध्ये सिनॉनिम्स येतात, अँटोनिम्स येतात, वन वर्ड येतात. ओके, सेंटेन्स स्ट्रक्चर हे फार महत्वाचं आहे. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट फार महत्वाचं आहे. म्हणजे आधीचं वाक्य वर्तमान काळात आहे, मग पुढचं वाक्य कोणत्या काळात राहील. ग्रामर आहे, मग या ग्रामरमध्ये पुन्हा आता इथे इथे थोडंसं जसं मराठी तुम्हाला तिकडे काही गोष्टी सांगितलं मी, तसं इथे ना ग्रामरमध्ये ना एक क्वेश्चन टॅग हा टॉपिक एकदम परफेक्ट करा.
दुसरा व्हॉइस हा टॉपिक एकदम परफेक्ट करा. मी दोन हजार पंचवीसचा कल सांगतोय, ट्रेंड सांगतोय तुम्हाला. इतरही टॉपिक करायचे ते मी सगळे तुमचे शिकवून घेतोय. तुम्हाला बेसिक लेक्चर झाले पेपर सुद्धा मी या ठिकाणी घेतोय. लाईव्ह सेशन आपण घेणार आहोत, रेकॉर्डेड घेणार आहोत. व्हॉइस झाला, क्वेश्चन टॅग झाला, हे दोन मुद्दे या ठिकाणी फार महत्वाचे. आणि इथे सुद्धा पार्ट ऑफ स्पीच हे मी जे सांगतोय का हे आधी करा, नंतर तुम्हाला काय तिकडे तज्ञगिरी करायची ती करा. इडियम्स आणि फ्रेजेस आहे ते व्होकॅब्युलरीमध्ये सिनॉनिम्स इथे करायचे, अँटोनिम्स नीट करायचे, प्रोव्हर्ब्स करायचे आहे तुम्हाला व्यवस्थित, आणि पॅसेज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही पुस्तक म्हणाल ना या ठिकाणी, तुम्ही कोणतं एक इंग्रजीचं पुस्तक घ्या, तुम्हाला सचिन जाधवर सरांचं पुस्तक आहे, इकडे जुने पुस्तकं भरपूर आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. तुम्ही कोणतं पुस्तक कोणतं घ्या हो, त्यातलं तुम्हाला तुम्ही किती वाचतायत, सिलेबस सगळ्यात महत्त्वाचं, सिलेबसनुसार वाचन करा, जे टॉपिक्स मी सांगतोय ते करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला पी वाय क्यूचे सेशन घेतोय, T C S I B P चे पी वाय क्यूचे वेगवेगळ्या परीक्षांचे सेशन घेतोय, तलाठीचे, डी एम ई आरचे, जी एम सी झाले पेपर्स, ते पेपर्स बघा. जे डेली लाईव्ह होत आहेत ना वेगवेगळ्या परीक्षांचे माझे टी सी एसचे, ते सगळे बघत चला, त्याचा फायदा तुम्हाला इथे होईल. पुढचं येतं बुद्धिमत्ता चाचणी. बघा बुद्धिमत्ता चाचणी त्यांनी एक सोपं काम केलंय. कोणते टॉपिक्स विचारले जाणार ना ते दिले जे खाली, मी त्याच्यावर वेगळी चर्चा करतो. आणि इंग्लिश पंचवीस, मराठी पंचवीस, बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस. आणखी एक मुद्दा इथे सांगून ठेवतो, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काही बेसिक अंकगणिताचे सुद्धा प्रश्न असतील. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट खात्रीने सांगतो, पंचवीस पैकी सात आठ प्रश्न तर बेसिक अंकगणितावर असतातच, जरी त्यांनी उल्लेख केला नसला तरी. आता पुढे सामान्य ज्ञानामध्ये काय काय विचारलं जाईल बघा, जे दिलंय का आधी आधी ते वाचायला शिका, सिलेबसनुसार अभ्यास करायला शिका, त्याला स्मार्ट स्टडी म्हणतात. काय म्हणतो आपण त्याला? स्मार्ट स्टडी म्हणतो, आणि तो केला पाहिजे आपण. आता इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास बघा, भारताचा इतिहास विचारणार, महाराष्ट्राचा इतिहास विचारणार, दोन्हीवर विचारणार. सामाजिक आर्थिक जागृती म्हणजे समाजसुधारक करायची इथे महाराष्ट्रातली व्यक्तीचं कार्य आहे, तेच समाजसुधारक म्हणूया आपण त्यांना. समाजसुधारक इथे स्वतंत्रच दिले त्यांनी. पुढे सामाजिक वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातल्या इतर चळवळी, राष्ट्रीय चळवळी, मी याच्यावरचे काही लेक्चर्स तुम्हाला स्वतंत्रपणे टाकणार आहे. ओके, ते मी म्हणजे तलाठी सगळ्या परीक्षांसाठी कंबाईन टाकेल, तेही तुम्हाला बघायचे पुढे. आणि याचे बेसिकवर याच्यावर ऑलरेडी मी लेक्चर घेतलेले आहे. जी धर्मादाय आयुक्तची आपली बॅच सुरू झाली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. ज्यांना फॉर्म भरले आणि फॉर्म भरणं चालू झाले, तुम्ही फॉर्म भरून टाका. निरीक्षकचं चांगलं पद आहे, ज्यांचं टायपिंग झालंय त्यांनी लिपिकचं पद आहे, स्टेनो झालंय त्यांनी स्टेनोचं प हे करा. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला नवीन बॅच आपण चालू केली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बाराशे प्लस लेक्चर्स ॲड केलेले आहे. तुम्ही घ्याल ना तेव्हापासून अनलिमिटेड व्ह्यूज, प्रत्येक लेक्चर तुम्हाला किती वेळा बघता येईल. इंग्लिशचे लेक्चर, मराठीचे लेक्चर, गणित बुद्धिमत्ता, जी जी के जे, आणि त्याच्यामध्ये डेली दोन दोन तीन तीन सेशन, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड तुमच्यासाठी अपलोड होत राहील. ते एक मुद्दा महत्वाचा आहे. आता बघा भूगोलात तुम्हाला काय करायचं आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल फोकस करणे. त्याच्यानंतर पृथ्वी, जग, हवामान, अक्षांश, रेखांश म्हणजे जगाचा भूगोल सुद्धा तुम्हाला करायचा आहे. जगाचा भूगोल सुद्धा करायचा आहे. जमिनीचे प्रकार बघायचे, पर्जन्यमान बघायचे, पिकं, शहरं, नद्या, उद्योग धंदे या सगळ्यांवर जे बेसिक लेक्चर मी टाकले ते बघून घ्या. झालेले पेपर्स टाकतोय ते बघत चला. पुढे राज्यशास्त्र. आता राज्यशास्त्र आणि याच्यामध्ये पुन्हा पंचायत राज सुद्धा येतं, तेही सांगतो कसं. राज्यशास्त्रामध्ये राज्य व्यवस्था तुम्हाला समजून घ्यायची भारताची, राज्य घटनाचे बेसिक म्हणजे घटना समिती वगैरे आणि स्थानिक स्वराज्य संस्था घे, पंचायत राजचं एक फोल्डरच तुम्हाला टाकतोय मी ॲपमध्ये. कार्यकारी मंडळ आहे, न्यायमंडळ, विधिमंडळ, सगळं घटना कशी तयार झाली, त्यामध्ये प्रास्ताविका, प्रास्ताविकेमध्ये घटना दुरुस्त्या कधी झाल्या, काय झाल्या, याच्यावर मी स्वतंत्रपणे आणि तुम्हाला मी काही शॉर्ट व्हिडिओज अपलोड करतोय. rohidas chondhe patil नावाचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरची शॉर्ट व्हिडिओज बघत चला. काही महत्वाचे महत्वाचे प्रश्न आलेले मी त्या ठिकाणी घेतोय, ते बघत चला. टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे अभ्यास कट्टा नावाचं, तिथेही बघत चला. महत्वाची कलम, केंद्र राज्य संबंध, निधर्मी राज्य हे महत्वाचं आहे. मूलभूत हक्क कर्तव्य बघा किती डिटेलमध्ये सिलेबस दिला आहे. जेवढे दिले का तेवढे टॉपिक्स वाचा ना. पुस्तकं बघा, तुम्ही इथे ठोकळा सुद्धा वाचू शकता. तुम्हाला कोणताही ठोकळा, बी पब्लिकेशनचा ठोकळा असेल, तात्यांचा ठोकळा असेल, वाचू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही इथे स्टेट बोर्डची पुस्तकं कोणती, तुम्हाला कोणती स्टेट बोर्डची पुस्तकं वाचायची आहे त्याच्यावर एक व्हिडिओ टाकलाय मी. सोपं आहे रे, पाचवीपासून बारावीपर्यंतचे जे इतिहास, भूगोल, राज्यघटना, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञानाची पुस्तकं आहेत ते वाचायचे. त्याच्यापेक्षा मोठं काहीच नाहीये. मोठे मोठे पुस्तकं हजार हजार रुपयाची आणायची गरजच नाही. क्रमिक पुस्तकं घ्या, ती सगळ्याच परीक्षेला कामाला येईल. समान नागरिक कायदा, स्वातंत्र्य, न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ. आता नवीन उपराष्ट्रपती झाले आहेत, नवीन राज्यपाल महाराष्ट्राचे आले, जनरल प्रश्न येतील त्यावर. ओके, त्यावर मी तुम्हाला लेक्चर टाकतोच वेगळे. विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद, त्याचे सदस्य, अधिकार, कार्य, कर्तव्य, विधी समित्या, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. आणि विज्ञान, इथे टीसीएस मध्ये ना विज्ञान फार महत्वाचा घटक आहे. विज्ञान तुम्हाला इथे दुर्लक्ष चालत, विज्ञानावर प्रश्न येतात. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र. आणि याचं तुम्हाला मी खुशखबर सांगतो, तुम्हाला बाहेर कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही, काही नाही. तुमच्याकडे आठवी ते दहावीची क्रमिक पुस्तकं वाचा. मी याच्यावरची जी स्टेट बोर्डची लेक्चर सिरीज घेतली ते सगळे तुमच्या ॲपमध्ये लेक्चर्स ॲड आहेत, ते बघा व्यवस्थित. आठवी ते दहावीचे डिजिटल बोर्डवर शिकवलेले आहेत ते बघा, हे वाचा. आणि झालेले पेपर्स मी घेतोय त्याच्यातले विज्ञानाचे प्रश्न जरा व्यवस्थित काळजीपूर्वक बघा. आता तुम्ही म्हणाल रिझनिंगमध्ये कोणकोणते टॉपिक्स करायचे. बघा, रिझनिंग हा तुम्हाला मार्क देणारा, कमी वेळेमध्ये तुमचा रिझल्ट पक्का करणारा घटक आहे. ॲनॉलॉजीज, सिमिलरिटीज अँड डिफरन्सेस, तुलना वगैरे म्हणतो आपण त्याला. Spatial visualization, orientation, visual memory, discrimination, observation, relationship, concept, हे सगळं मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्ही तुम्हाला याच्यासाठी हे जे असणारे लँग्वेज दोन्ही असणार आहे. मराठीतही असेल, इंग्लिशमध्ये सुद्धा असेल. पुढे अरिथमेटिकल रिझनिंग आणि फिगरल क्लासिफिकेशन. आता तुम्ही म्हणाल, बरेच जण काय म्हणतात, सर सिलेबसमध्ये जर अंकगणित दिलेलं नव्हतं आणि त्यावर जर प्रश्न आले ते यामुळे आले. हे दिलंच आहे डायरेक्ट इथे अरिथमेटिकल रिझनिंग दिलंय ना, हेच हेच तुमचे सहा सात मार्क्स इथे प्रश्न येऊन जातात.
नॉन व्हर्बल सिरीज आहे, आकृत्या वगैरे, नंबर सिरीज आहे, कोडिंग डी कोडिंग आहे. या प्रत्येक मुद्द्यावर मी दोन दोन तीन तीन लेक्चर घेतलेले ऑलरेडी. आणि या सगळ्यावर जे मी अजून बेसिकचे सेशन घेतोय लाईव्ह स्वरूपात. बघा, मी तुमचे डेली लाईव्ह घेत राहणार आहे एक साडेसातला, साडेसात पी एम आणि टेन पी एम सध्या तरी हे टायमिंग आहे तुमच्या लाईव्हचे. तुमची जी बॅच आता चालू आपण केली आहे त्याच्यामधले त्यानुसार तुम्ही त्या लाईव्हला जॉईन होत राहा. अभ्यास कट्टा ॲप आहे, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्हाला ॲपची लिंक वगैरे काही लक्षात येत नसेल, काही अडचण येत असेल, नवीन बॅच जॉईन करायची असेल, त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि तुम्हाला निरीक्षक, लिपिक, लघुलेखक याचं संपूर्ण या ठिकाणी आपण तयारी करून घेतोय. संपूर्ण कमी वेळेमध्ये तुम्हाला एक दोन महिने पाच महिन्याचे बॅचेस या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही त्यानुसार पेमेंट करू शकता. लाईव्ह सेशन सुद्धा होतील, रेकॉर्डेड सेशन सुद्धा होतील. नोट्स तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर तुम्हाला या नंबरला रिसिप्ट पाठवायची आहे. तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळे शंभर टक्के जो सिलेबस आहे त्याच्या नोट्स तुम्हाला भेटून जाईल. बघा, इंग् गणित आणि बुद्धिमत्तेच्या नोट्स ॲपवर आहे तुमच्या त्या फोल्डरमध्येच, कंटेंटमध्ये, आणि इतर नोट्स तुम्हाला व्हॉट्सअप.